की त्या शरीरामध्ये जे कप असतो, हे सांगतो कॅन्सर म्हणजे काय, ब्लड प्रेशर म्हणजे काय, हे या शरीरामध्ये तुम्ही अन्न खाताय त्याच्यातला असलेला तेलकट स्वरूपाचा जो कप असतो तो शरीरात साचतो, म्हणजे शेवाळ होतं, शेवाळ. आणि ती शेवाळ काढायचं असेल तर आप तुम्ही केमिकल वापरता. त्याच पद्धतीचं ते पाणी आहे, म्हणून त्या पाण्यात ताकद आहे. आज माझ्या काही शिवलिंग आहे, ते सोमनाथ महाराजांना पाहिले ते माझे काही शिवलिंग, शिवलिंगाला आज साक्षात शिवलिंग कुठलं असेल तर साक्षात नर्मदा मैयाचं प्रत्येक कंकर में शंकर आहे. त्या शंकराच्या शिवलिंगाचं जर तुम्ही दर्शन घेतलं, साक्षात कोणलाही आकार न देता ते शिवलिंग बनते, एवढी त्या पाण्यामध्ये ताकद आहे. आम्ही सुद्धा ते पाणी पिल्यानंतर आमचा परमात्मा शुद्ध होऊ लागला. आज नाही काही करूशी वाटत, फक्त वैराग्यासारखं जगावंच वाटतं. पण या लोकांची मला फार कीव येते. यांना पहिली गोष्ट पितृदोषाने फार मोठं ना, पितृदोषाने फार तुम्हाला त्रास केले. पितृदोष सोमनाथ महाराज फार महत्वाचा आहे. पितृदोष कोणता पितृदोष तुम्ही आता होऊन गेला ना, काय बैलपोळा झाला का नाही, मानडोला बैलपोळा झाला, त्या दिवशी एक अमावस्या आली. कोणती अमावस्या आहे? सर्व पितृ अमावस्या. त्याच्यावेळेस तुम्ही काय करता, आपल्या जुन्या बाया जुनी माणसं म्हणतात ज्याला माहीत नाही ना आपलं आमचं म्हातारं गाव गेलंय त्याला सर्व पितृला जीव घालायचं. पण ते म्हातारं कसं पोळ्या करायच्या, कावळ्याला ठेवायचं, झालं त्याचं. मनुष्याच्या जीवनामध्ये धर्माने कर्म करायला सांगितलंय. आणि हे कर्म कोणतं, तर ते कर्म आणि ती पूजा करण्याकरता त्या व्यक्तीला भगवान परमात्म्याने जन्माला घातलंय, तो म्हणजे ब्राह्मण व्यक्ती आहे. त्या ब्राह्मणाद्वारे तो विधी सर्व पितृ अमावस्येला केल्यानंतर बारा ते तीनच्या दरम्यान तो विधी होतो. सर्व पितृ ह्या पृथ्वी तलावरती येतात आणि ते त्या ठिकाणी तृप्त होण्याकरता तुमची आशा व्यक्त करतात, असं माझा पोरग्याने मला माझा विधी केलाय का नाही, आणि हा जर विधी केला नाही तर बावन्न प्रकारचे पितृदोष लागतात. त्यामधले चार सांगून जाईन, सगळे सांगणार नाही, कारण ते मलाही सांगायला तुम्हाला बरं वाटणार नाही आणि तुम्हाला सुद्धा ऐकायला जरा तुमचं मन दुखवतील, ज्यांचं कोणी जर जर ते तसं झालं असेल. म्हणून मी हिंडायचं थोडं महाराज कमी केले, निष्ठावून वार्ता करताच करतोय, कारण ते ज्ञान सांगत असताना तुम्ही इकडं तिकडं पाहिलं तर दोष पहिले तुम्हाला, आमचं काय नाही, आम्हाला दोष लागणारही नाही ना आम्हाला पुण्य होणार पापही लागणार नाही, पुण्य मिळवले म्हणून मी इथपर्यंत आहे. पण काही एक दोनच दोष सांगून जातो. मुलाचं लग्न वेळेत न होणं, दुसरी गोष्ट सुनबाई न राहणं, मुला आणि सुनबाईत भांडणं होणं, मु-, बापाचं पोराचं न पटणं, किंवा प्रगती करत असताना एखादे मोठं संकट आपल्या कुटुंबावरती येणं. म्हणजे का तर हे असलेले म्हातारा म्हातारी आकस्मिक मृत्यू ज्या व्यक्तीचा होतो, ज्याला कावळा शिवत नाही, अशा आठ पिढ्या मागं काढायच्या. आपल्याला दोन आणि तिसऱ्याच आठवत नाही, अशा आठ पिढ्या काढा. त्यांची काही पिंड असतात, ती पिंड तुम्ही मांडा आणि त्याच्यावरती तो असलेली क्रिया करा आणि ती विशिष्ट ठिकाणी त्या ठिकाणी ती क्रिया होते. हे पितृदोष फक्त वर्षातून एका दिवशी जातात. ती सर्व पितृ अमावस्या ह्या पित्रांकरता सांगितलेली. म्हणून धर्म आपलं खूप मोठं हिंदू धर्माचं कार्य आहे, ते आपण करा. आणि हे पितृदोष घालवायचे असतील तर ते ब्राह्मणाद्वारे आपल्याला घालवता येतात. मी आज लिहून देतो त्या व्यक्तीचे एका वर्षामध्ये ते नामस्मरण करून इतकी प्रगती होईल, इतकी प्रगती होईल की त्याला या कलियुगामधचा वारा लागणार नाही. ते फुकाट देवाचं नाव घेता येईल. नाव देवाचं घ्यायचं असेल तरी सुद्धा साधण्यात भंग आहे. आता किती जणांनी मनापासून इथं नाव घेतली, ज्याच्याकडे पुण्य तेवढं कायम कोण नाव का नाही घेता आलं? याची कॉलनीत फक्त शंभरच लोक आहेत का? कितीतरी लोक राहत, पण तेवढ्यांना इथपर्यंत आता येता का नाही आलं? तर पुण्य नाही, साधनेत बाधा आहे, मला तिथपर्यंत बसून देत नाही. ती असलेली ती संकल्पना अतिशय असलेली शक्ती नाही बसून देत तिथं. ती शक्ती संकल्पना घालवायची असेल तर आयुष्यात ती कर्म करा, ते असलेले पितृदोष घालवा. कारण तुम्हाला खरं सांगू, तुम्ही माणसान महाराज एवढं आम्हाला वारकरी संप्रदायाने सांगितलं नाही. वारकरी संप्रदायाने सगळं सोपं सांगितलं, पण आपल्याला तुका म्हणे सोपे आहे सर्व आणि शहाणा तो धनी घेतोय, ते शहाणाच घेतो, पण आपण घेत नाही. मग शहाणाने घ्यायचं असतं, म्हणून घ्या ते नावं आपल्या जीवनामध्ये, आपण जीवनामध्ये घ्या. आणि ही नावं घेतल्यानंतर पितृदोषातून मुक्त होणार आहात, कर्म चांगलं होईल, त्या संतांची नावानं आपला जप होईल. आणि तुम्ही माणसानं महाराज लिहून दिले पण आमचं चांगलं झालं तर मग मग काय करायचं? दरवर्षी तो विधी असतो, तो करायचा असतो. आणि हे करत असताना त्या भगवानचं भगवान परमात्म्याचं नामस्मरण ठेवणं हे फार महत्वाचं आहे. आमचे गुरुजी सांगतात, एकतर नामं पण घ्या आणि ते कर्म पण करा. मी लिहून देतो, तुमची एका वर्षात साधण्यातला बाधा निघून जाईल आणि तुमची अध्यात्माची प्रगती हळूहळू हळूहळू एवढी वाढेल की ते पूर्वज तुमच्याला तुम्हाला आशीर्वाद देतील. हा कटाक्ष निहाळिले ते जे असलेले पितरात, पितरांनी एक अभंग आला माझा पाठ नाही, पण फक्त संकल्पना ऐकलेली आहे. पितरांनी आपल्यावरती अशी बोटं मोडली की आपला खकाना झाल्याशिवाय राहत नाही. खकाना इतकं कडक मी बोलतो आहे, काहीतरी हा कटाक्ष निहाळले आहे काहीतरी. हा हा ऐका सोमनाथ महाराज सांगितलं पुढं. हा वंश दुराचार पुत्र झाला म्हणजे पितरांना एकदा जर तुमचं पटलं नाही, तुमचा खकाना कसा करायचा त्या पितरांना माहिती. माझं बोलणं कडक आहे, मी स्पष्ट बोलतो, मी मागून पुढून बोलणारा माणूस नाही आणि चांगला दमात परमात्मा आहे आपला, म्हणून कडक बोललं तर तुम्हाला, कारण सांगू का याच्या प्रमाणे, तुका म्हणे साधू बोले खडखडाट, सावध, हा तुका म्हणे साधू बोले खडखडाट, हा तुका म्हणे साधू बोले खडखडाट, बोले खडखडाट, बोले खडखडाट.
बोले गडगडाट, बोले गडगडाट,
होय.
बोले गडगडाट.
हा हो हो एकटाच तुका म्हणे साधू बोले खडखडाट. साधूचं बोलणं खडखडाट आहे. कारण काय सांगा, माझ्या पप्या तुला मी सांगते पाप करू नको, काकड्याला जा, हरिपाठात टाळ घे. पप्या आईचं ऐकत नाही, मग आमचा बाप नाही, ए पप्या जा लवकर टाळ घे. मग कसं आहे, खडखडात पडल्या पोऱ्या असा फळा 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 पळतो आणि त्या ठिकाणी टाळ घेतो. म्हणजे हे बापाचं बोलणं आहे आणि आईचं बोलणं, पण साधूचं बोलणं हे कडकडाट आहे. आणि तेच समाजाला आजपर्यंत समजन. मायबाप तीन मिनिटं तुमचा जास्त घेतला. ज्ञानेश्वर माऊली. होय
ज्ञानेश्वर माऊली, नारायण माऊली तुकाराम.
माऊली हो, म्हणून त्या संतांचं नामस्मरण करा. तुका म्हणे पापे जन जाती संतांची या जपे, तुका म्हणे पापे न जाती तीर्थाची या बापे. म्हणून ती पाप त्या दोषातून जीवनातून मुक्त व्हायचं असेल तर पंढरपूरची वारी करा. जीवन दोष मुक्त जीवनातून मुक्त व्हायचं असेल तर कर्म करा. दोषयुक्त जीवनातून मुक्त व्हायचं असेल तर जीवनामध्ये त्या भगवान परमात्म्याचं फुकट असलेलं नाव आपल्या मुखातून ज्ञानोबा तुकोबा नावाचं नामस्मरण करा. सगळ्या संतांचं नामस्मरण ते झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी समर्थांचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. दत्तप्रभूंचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. हीच नावं देवचे संत, देवचे संत निमित्त त्या प्रतिमा. संतांचं घ्या, देवाचं घ्या, शंकराचं घ्या, देवीचं घ्या, बुधवारी घ्या, मंगळवारी घ्या, शुक्रवारी घ्या, नाही तर येकर येकर ते पण घेतलं तरी चालत, पण ते देवाची नावं घ्या. ह्या पद्धतीने आपल्या जीवनाचं कल्याण होईल. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करत असताना ज्यांनी मला साथ दिली, सोमनाथ महाराज, गावाने महाराज, त्यांच्या समेत असलेले ते सुद्धा वंदनीय महाराज.